महाबोधी महाविहार मुक्तीकरिता माजी राज्यमंत्री ॲडव्होकेट सुलेखा कुंभारे यांनी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. राम जन्मभूमीच्या धर्तीवर महाबोधी महाविहाराची लढाई जिंकणार असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. संपूर्ण जगातील बौद्धांच्या श्रद्धास्थान असलेल्या बिहार राज्यातील बौद्धगया येथील महाबोधी महाविहाराच्या मुक्तीकरिता आता आंदोलनासोबतच कायदेशीर लढा देण्याची गरज असल्याचं मत सुलेखा कुंभारे यांनी केलंय. बौद्धांच्या आस्था व भावनांचा आदर करून बौद्धगया टेम्पल ॲक्टमध्ये सुधारणा करून महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं या प्रमुख मुद्द्याला घेऊन दिनांक नऊ एप्रिल रोजी माजी राज्यमंत्री ॲडव्होकेट सुलेखा कुंभारे यांनी सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली. सर्वोच्च न्यायालयानं दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार एकोणवीस रोजी राम जन्मभूमीच्या संदर्भात आस्थेच्या आधारावर निर्णय दिला. त्याच आधारे महाबोधी महाविहाराचाही निर्णय होईल असा विश्वास ॲडव्होकेट सुलेखा कुंभारे यांनी व्यक्त केला. विशेष म्हणजे तब्बल तीस वर्षांनी सुलेखा कुंभारे यांनी वकिलाचा कोट व गाऊन घातला.